पुण्यामध्ये दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्ये जो प्रकार समोर आला त्या तनिषा अर्थानं डॉक्टरांच्या आपला प्राण गमवावा लागला महाराष्ट्रातील अनेक दवाखाने हे रुग्णांचे कत्तलखाने म्हणून समोर येताना वारंवार चित्र दिसत आहे सरकारनं निश्चितपणाने अशा दवाखान्यांच्या वर कडक कारवाई केली पाहिजे आणि ज्या डॉक्टरनं ज्या मॅनेजमेंटनं त्या ठिकाणी हलगर्जीपणा दाखवला त्यांच्यावर तीनशे दोन चे गुन्हे दाखल करण्यात यावेत आणि वदाचा गुन्हा दाखल करून त्यांना आत डांबावं अशा पद्धतीचे डॉक्टर की पेशाला खऱ्या अर्थानं काळीमा आहेत असं म्हटलं तर काही वावग ठरणार नाही असं काही आंदोलनकर्त्यांनी म्हटलं आहे पुण्यामध्ये दिनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्ये जो प्रकार समोर आला त्या भगिनी स्वर्गवासी तनिषा सुशांत भिसे यांना खऱ्या अर्थानं डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळं प्राण गमवावा लागला महाराष्ट्रातले अनेक दवाखाने हे रुग्णांचे कतलखाने म्हणून समोर येताना वारंवार घडत आहे सरकारनं निश्चितपणानं अशा दवाखान्यांच्यावरती कडक कारवाई केली पाहिजे ज्या डॉक्टरनी ज्या मॅनेजमेंटनं त्या ठिकाणी जो हलगर्जीपणा दाखवला त्यांच्यावरती तीनशे दोनशे गुन्हे दाखल करण्यात यावेत आणि वधाचा गुन्हा दाखल करून यांना आठ डांबावं की हे अशा पद्धतीचे डॉक्टर डॉक्टर की पेशाला खऱ्या अर्थानं काळिंबा आहेत असं म्हटलं तर काही अवघड ठरणार